तरुणाने स्वतःचा व्यवसाय चालू करायचा बोललं तर त्याच्या घरातले सर्वात पहिले बोलतात की तुला लग्नासाठी मुलगी भेटणार नाही. आणि याच प्रॉब्लेमचं सोल्युशन घेण्या शोधण्यासाठी आज आम्ही आलो आहोत मनपसंत वधूवर सूचक मंडळाकडे, कल्याण इथे. त्याचे फाउंडर आहेत मंगेश दादा शेळके यांच्याकडे, तर जाणून घेऊया यांच्याकडनं. चला तर. जय शिवराय दादा.
जय शिवराय दादा.
अं, तर जाणून घेऊया आपण यांच्या बिझनेस मॉडेलबद्दल. तर सांगा सर.
अ, नमस्कार दादा. अ, माझ्या बिझनेसचं नाव आहे मनपसंत वधूवर सूचक मंडळ. खरं सांगायचं जर म्हटलं की याचं जे बाळकडू आहे ते मला माझ्या वडिलांकडूनच भेटलं. आपण जर बघितलं दहा पंधरा वर्षापूर्वी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये असे काही लोक असायचे, त्यांना छंद असायचा लग्न जमवायचा आणि हा छंद माझ्या वडिलांना होता.
हम्म.
माझ्या वडिलांनी त्यांच्या आजूबाजूचे संबंधाचे, त्यांच्या मित्रपरिवाराचे खूप लग्न जमवले होते. पण तो एक काळ असा होता की लोक समाजसेवा करायचे, कुठल्या प्रकारचे मानधन घेत नसायचे. त्याच्यामध्ये स्वतःचं काम होल्ड करून आपण हे जमाजमीचे काम करायचो. अगदी जमान्यापासून तर नवरी घरात येईपर्यंत ते काम चालायचं. आणि नवरी घरात आली आणि नंतर काही महिन्यानंतर त्यांचा जर काही वादविवाद झाला तर जमवणारा परत तिथं जायचा आणि ते मिटवण्याचं काम करायचं. म्हणजे ते घर घालून आपण ज्याला बोलू शकतो की तो बिझनेस होता. पण एक लोकांचा छंद होता. छंद पुढं काही कशाला किंमत नसते आणि ते बाळकडू मला तिथूनच भेटलं. त्याच्यानंतर साधारणपणे दोन हजार दहा ते दोन हजार वीस हा जो कालावधी होता, मी जॉब करत होतो इंटरनॅशनल कंपनीमध्ये. मी पुण्याला जॉब केला, मी मुंबईला जॉब केला. या कालावधीमध्ये माझं सामाजिक नेटवर्क हे खूप स्ट्रॉंग होतं. माझ्याबरोबर जे नेटवर्क असायचं चांगले एज्युकेटेड होतं, चांगले व्यावसायिक लोक असायचे. त्यामुळं मला गावातून अनेक कॉल यायचे की माझ्या मुलीसाठी एक चांगलं स्थळ बघ, एखादा मुलगा सजेस्ट कर पुणे मुंबईला, पुणे मुंबईला माझा मुलगा आहे त्याच्यासाठी एखादी चांगली मुलगी कर. तर हे जे सामाजिक नेटवर्कमुळे मी त्यावेळेस फक्त एक सोशल वर्क करायचो, एक त्यांना रिकमेंड करायचो आणि त्याच्यानंतर माझं काम संपायचं. तर दोन हजार वीसपर्यंत माझा माझा व्यवसाय प्लस माझा जो जॉब आहे हे करत असताना माझं सामाजिक काम चालू असायचं. त्याच्यानंतर दोन हजार वीसला एक केस होती, एक डायव्हर्स केस होती आणि त्यांना मी काउन्सिलिंग केलं. ते माझे थोडे रिलेटिव्स होते आणि माझे मित्रपरिवारमध्ये पण येत होते. तर त्यांना ते एवढं आवडलं तर त्यांनी मला साधारणपणे एक हजार रुपये माझ्या गुगल पेला केले आणि त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे आम्हाला काउन्सिलिंग केलं खूप आवडलं, हे तुम्ही जे काउन्सिलिंग केलं त्याची तिची किंमत आहे. तर मी ते थोडं ते लाईटली घेतलं. त्याच्यानंतर माझं काम अविरतपणे चालू होतं. सेकंड माझ्या एका मित्राने मला परत एकदा एक हजार रुपये मला गुगल पे केले आणि मग मी समजलं की मी जे काउन्सिलिंग करतो हा एक व्यवसायामध्ये आपण याला रूपांतरित करू शकतो. आपल्या प्रत्येक काउन्सिलिंगला, आपल्या प्रत्येक रेफरन्सला एक मार्केट व्हॅल्यू आहे. हे झाल्यानंतर अशी माझी व्यवसायाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला मी माझं अधिकृतरित्या मनपसंत वधूवर सूचक केंद्र या नावाने कल्याणमध्ये मी त्याचं ओपनिंग केलं. साधारणपणे तीस टक्के खर्च होता आणि शंभर टक्के कलेक्शन होतं. म्हणजे माझ्या ओपनिंगलाच मला सत्तर टक्के बेनिफिट झाला. आणि मी ओळखलं की हा जर बिझनेस आपण प्रामाणिकपणे जर केला तर आपल्याला याच्यातला चांगला दोन रुपये प्रॉफिट पण चांगला भेटेल आणि लोकांची पण एक जी गरज आहे, लोकांचं लग्न जमत नाही मार्केटमध्ये, तर ते आपण लग्न जमू शकतो. माझा उद्देश हाच होता की प्रत्येकाचं लग्न झालं पाहिजे. जो लग्नाच्या वयामध्ये आलेला आहे, ज्याचा घटस्फोट झालेला आहे, जो विधूर आहे, ज्याची ज्याची पती ज्याची पत्नी ऑफ झालेली आहे किंवा काही कारणास्तव ते वेगळे झालेले आहेत, तर अशा लोकांसाठी त्यांना त्यांच्या मनासारखा पार्टनर शोधून देणे हेच आपलं कर्तव्य आहे. इन शॉर्ट, प्रत्येकाचं लग्न झालंच पाहिजे. आज अनेक साठ वर्ष झालेल्या लोकांचं पण माझ्याकडे नोंदणी होते की दादा त्यांना लाईफ पार्टनर हवा आहे. काही लोक रिटायरमेंट झाल्यानंतर पण होते. तर खरं सांगायचं म्हणजे की माझं हेच काम आहे की ज्याला वधू हवी, ज्याला वर हवा आहे, तर त्यांच्यासाठी ते अवेलेबल करून देणं हे माझं काम आहे.
अच्छा, स्टार्ट. हा बिझनेससाठी कुठल्या स्किलची सर्वात जास्त गरज आहे?
कोणता पण बिझनेस जर म्हटला तर आपल्याजवळ एक प्रोफेशनल ट्रेनिंग असायला हवं आणि खरं जर म्हटलं तर तुमचं सामाजिक नेटवर्क खूप स्ट्रॉंग असायला हवं, कारण की तुम्हाला जे लोक येतात तुमच्याकडं ते तुमच्या कनेक्टमधलेच असले जातात. तर म्हणून तुमचं सामाजिक नेट नेटवर्क खूप चांगलं स्ट्रॉंग असायला पाहिजे. तुमचं पब्लिक रिलेशन खूप चांगलं असायला हवं.
अच्छा, मग हा बिझनेस या बिझनेससाठी कोणत्या स्किलची सर्वात जास्त गरज आहे?
बघा, कोणता बिझनेस घ्या, त्याची तुमच्याजवळ प्रोफेशनल ट्रेनिंग असायला हवी, त्यातले तुम्हाला बारकावे माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं सामाजिक नेटवर्क हे खूप मोठं असायला पाहिजे, कारण की आजूबाजूचे जे पण लोकं तुमच्याकडे येतात ते रेफरन्सनी कोणाच्या कोणाच्या आले असतात, म्हणजे तुमचं सामाजिक नेटवर्क असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्याजवळ संयम असायला पाहिजे. कोणता बिझनेस घ्या, तुमच्याजवळ संयम असायलाच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे, कारण की दोन जणांना आपण एकत्र आणतो तर त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, ट्रस्ट महत्त्वाचं असतं, विश्वास महत्त्वाचा असतो. म्हणून आपण प्रामाणिकपणे ह्या बिझनेसमध्ये ठेवला पाहिजे.
अच्छा, मग हा तुम्ही हा बिझनेस रन करताना कुठली एक मेमोरेबल स्टोरी असेल तर ती आम्हाला शेअर करा ना.
सर, अशा भरपूर स्टोरी आहे माझ्याकडं, पण एक स्टोरी सांगायचं जर म्हटलं तर एक वर्षापूर्वी माझ्याकडे एक रेफ माझ्या मित्राच्या रेफरन्सनी माझ्याकडे एक स्थळ आलं होतं. त्या मुलाचं जे वय होतं ते वय होतं स ते मुलाचं वय होतं अठ्ठेचाळीस, तो घटस्फोटित होता आणि त्याचं वजन एकशे वीस किलो होतं. तो अतिशय डिप्रेशनमध्ये होता, त्रस्त झाला होता. पण मी जेव्हा त्याचा मला कॉल आला, अर्धा तास मी त्याचं पूर्ण डिप्रेशन कमी केलं आणि डिप्रेशन कमी केल्यानंतर मी त्याला सांगितलं की तुझं लग्न करायची जबाबदारी आता ही माझ्यावर आहे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला एक स्थळ पाठवलं आणि त्यांचं चांगलं आपण कनेक्टिव्हिटी करून दिली आणि साधारणपणे पहिल्या स्थळामध्ये त्याचं लग्न जमवलं. पण हे लग्न जमवताना त्यांनी मा मी त्याला जे सजेशन केलं होतं ते त्यांनी फॉलो केलं. एकशे वीस किलो वजन होतं तर जवळजवळ त्यांनी तीस एक किलो वजन कमी केलं. त्याच्यानंतर समोरची जी मुलगी त्याला दाखवली तिच्याबरोबर त्यांनी तिचा ट्रस्ट बिल्ड केला, तिचा विश्वास संपादन केला. तर ह्या ज्या गोष्टी असतात ह्या जर आपण फॉलो केल्या तर या जगामध्ये अशक्य काहीच नाही आहे.
आता बिझनेस बोललं तर कॉम्पिटिशन आलं आणि कॉम्पिटिशनमध्ये आता तुमचं कॉम्पिटिशन शादी डॉट कॉम किंवा भारत मॅट्रिमोनीसारख्या वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, त्याच्यामध्ये आणि तुमच्या बिझनेसमध्ये काय फरक आहे, डिफरन्शिएट काय आहे ते आम्हाला सांगा जरा.
बरोबर. बरोबर. या बिझनेसचा फाउंडर मी आहे, मनपसंत वधूवर सूचकचा. तर मी प्रत्येक स्थळाशी स्वतः जोडले गेलेलो आहे. माझ्याकडे जे पण स्थळ आलेले ते माझ्या मित्रपरिवारातून आलेले आहे, माझ्या पब्लिक रिलेशनमधून आलेले आहे. त्यामुळं लोकांजवळ एक ट्रस्ट आहे की मंगेशकर जर आपण जर गेलो तर आपल्याला एक चांगलं स्थळ भेटेल, एक खात्रीशीर स्थळ भेटेल. कारण की आपण बघतो जर दोन कुटुंब एकत्र करायचे असतील आपल्याला तर त्यांच्यामध्ये विश्वास पाहिजे असतो. तो विश्वास त्यांच्यामध्ये तयार करण्याचं काम मी करतो.
अच्छा, मग पुढच्या पाच वर्षामध्ये तुमचा बिझनेस कुठून ते कुठपर्यंत असेल त्याबद्दल काय?
पुढील पाच वर्षामध्ये माझं एकच स्वप्न आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये मनपसंतची फ्रँचायझी असायला हवी आणि जिथं फ्रँचायझी असेल तिथे एक उद्योजक मी उभा करण्याचं माझं ध्येय.
आपण समाजामध्ये वेगवेगळे बघतोय सोशल मीडियावरती, जसं चहलचा डिवोर्स झाला, शिखर धवनचा डिवोर्स झालेला आहे, हार्दिक पांड्याचा सुद्धा डिवोर्स झाला आहे आणि आपल्या एरियामध्ये बिल्डिंगमध्ये सुद्धा आजूबाजूला भरपूर जण आहेत ज्यांचा असं डिवोर्स झालेला आहे. त्या लोकांसाठी जो मानसिक त्रास होतो त्याच्यातनं त्यांनी कसं बाहेर पडलं पाहिजे आणि काय नेमकं तुमच्या हिशोबाने काय केलं पाहिजे?
बघा, कोणाचा डिवोर्स व्हावा असं कोणालाच वाटत नाही, पण जर डिवोर्स झाला तर आपण त्याला एकदम पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. जेव्हा आपल्या पार्टनरवर आपले काही वैचारिक मतभेद असतात किंवा आपलं एक जमत नसेल, अनेक कारणं असतात म्हणून आपण डिवोर्स घेतो. जर तुम्ही बघितलं मोठमोठे सेलिब्रिटींचा झालेला आहे, ऋतिक रोशनचा डिवोर्स झालेला आहे, आमिर खानचा डिवोर्स चार वेळा झालेला आहे. तर ह्या आपले जे सामान्य लोक आहे, मला त्यांना हे सांगणं आहे की मोठमोठ्या हिरो लोकांचा डिवोर्स होतो, सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, मोठमोठे उद्योगपतींचा डिवोर्स होतो. तर आपण सामान्य लोक आहे, आपला डिवोर्स झाला तर त्याला आपण एकदम सिरियसली घ्यायचं नाही, लाईटली घ्या तुम्ही. आयुष्यामध्ये कोणाला वाटत नाही आपला डिवोर्स व्हावा, पण आपल्या पार्टनरबरोबर आपलं जमतच नाही, डिवोर्स झाला तर पुन्हा पुनर्विवाह करा तुम्ही आणि आपली लाईफ पुन्हा चालू करा. जीवन हे एकदाच भेटतं आणि एकदा भेटलेल्या जीवनाचा आपण मन मुराद आनंद लुटला पाहिजे. म्हणून असं नाही की पहिल्या पार्टनरवर आपलं जमलं नाही म्हणून दुसऱ्या पार्टनरबरोबर जमणार नाही, तर तुम्ही पुनर्विवाह करू शकता. तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे काउन्सिलिंग करू. म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही अडकून राहायचं नाही, जीवनाची गाडी ही पुढे चालत राहायची.
त्याच्या काळात पोरांकडे भरपूर मोठमोठे पॅकेजेस भेटलेत तरीसुद्धा त्यांचं लग्न जमत नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही काय हे द्याल सोल्युशन?
बरोबर. त्यांच्यासाठी एकच टिप आहे सर, की संवाद त्यांनी वाढवला पाहिजे. फक्त व्हॉट्सअपवर येस नो करायचं नाही, तर प्रत्यक्ष जर ते व्हॉट्सअपवर शंभर स्थळं बघून नो करण्यापेक्षा त्यांनी प्रत्यक्ष पाच स्थळांना जरी भेट दिली तर शंभर टक्के त्यांचं सर लग्न जमन. हे दोन्ही मुलीला आणि मुलाला दोघांना पण हे लागू आहे.
तर याच्या मागचं नेमकं कारण काय?
याच्या मागचं नेमकं कारण हेच आहे की जास्त करून ते संवाद साधत नाही. सोशल मीडिया फोटो बघितला, आवडला ना आवडला नाही म्हणणं. पण जर तुम्ही प्रत्यक्ष जर भेट दिली तर मुलीचा तुम्हाला स्वभाव समजतो, मुलीचं नेचर, सगळ्या गोष्टी तुम्हाला समज, सेम मुलाचं पण समजलं जातं. तर प्रत्यक्ष भेट आणि प्रत्यक्ष संवाद हा होणे गरजेचं आहे.
ओके. मी भरपूर ठिकाणी ऐकलं आहे की मराठी तरुणांनी बिझनेस चालू केला तर त्यांना मुलीच भेटत नाही, ते कितपत योग्य आणि त्याच्यावरचं सोल्युशन काय?
खरं म्हटलं तर हे काही वर्षापूर्वी खूप होतं हे, पण आता तसं नाही. आता अनेक मराठी लोकं चांगला व्यवसाय करत आहे, अनेक मराठी मुलं चांगल्या प्रकारे त्यांचा टर्नओव्हर वाढवलेला आहे. त्यामुळं लग्न करताना व्यावसायिकालाच प्रॉब्लेम नाही. मुली बघताना काय बघता, तुमचा बिझनेसचा टर्नओव्हर किती आहे, तुमचा बिझनेस स्टेबल किती आहे, आणि जॉबवाले जरी असले तर तो त्याला पेमेंट किती आहे, त्याचं सॅलरी पॅकेज किती आहे, त्याचा जॉब किती स्टेबल आहे, ह्या गोष्टी बघतात. त्यामुळं मराठी मुलांनी बिझनेस चालू केला काय आणि जॉब केला काय, मुलींना काही फरक पडत नाही. तुमचं स्टॅबिलिटी बघितली जाते ते आणि तुमचं इन्कम बघितलं जातं टर्नओव्हर.
अच्छा, तर आपल्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही काय तीन टिप्स द्याल हा बिझनेस चालू करण्यासाठी?
बघा, जर आपले जे युवर्स आहेत त्यांना जर हा बिझनेस चालू करायचा असेल तर सर्वात प्रथम त्यांनी मला पर्सनल येऊन भेटा, मी त्यांना प्रोफेशनल त्याची ट्रेनिंग दिली जाईल. त्याच्यानंतर त्यांचं सामाजिक नेटवर्क खूप चांगलं असायला पाहिजे, त्यांचं मार्केटमध्ये स्वतःचं चांगलं नाव असायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक बिझनेसमध्ये एक संयम असायला पाहिजे. तो संयम त्यांच्याजवळ असायला पाहिजे. तर ऑलरेडी त्यांनी मला येऊन कनेक्ट जर केलं तर मी त्यांना चांगल्या प्रकारे गाईड करेन.
अच्छा, वेबसाईट आणि डिटेल्स यांचे मी कॅप्शनमध्ये देतो, तर फॉलो करायला विसरू नका.
Aapla Bhushan.